नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर हिंदू धर्मामध्ये असं सांगितलं जातं की ज्या घरातील स्त्री खुश आहे किंवा समाधानी आहे, तिचा पती आपल्या पत्नीला खुश ठेवत असतो, त्या घरामध्ये लक्ष्मीसुद्धा वास करत असते, तिच्या घरामध्ये सुख शांती भरभराट होत असते. परंतु आज आपण पाहणार आहोत की पुरुषांनी चुकूनही स्त्रीच्या जर या अवयवाला स्पर्श केला तो बरबाद झाल्याशिवाय राहत नाही, त्याचं वैभव जातं, त्याला गरिबी आल्याशिवाय राहत नाही. त्याबद्दल आपण थोडक्यामध्ये पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण जर त्यापूर्वी तुम्ही आपले चॅनेलवर नवीन असाल तर आपले चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ रोज मिळत जातील. ज्योतिषशास्त्रात एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये असलेल्या ग्रहाचं विश्लेषण केल्यानंतर त्याचं भविष्य आणि व्यक्तिमत्व सांगितलं जातं. त्याचप्रमाणे सामुद्रिक शास्त्रामध्ये व्यक्तीच्या शरीराच्या अवयवांना फार महत्त्व आहे. त्या आधारेही एखाद्या व्यक्तीचं भविष्य सांगणं शक्य आहे अशी मान्यता आहे. सामुद्रिक शास्त्रानुसार स्त्रियाच्या शरीराचा एक असा भाग आहे, अवयव आहे, ज्याला पुरुषांनी पाहणं किंवा स्पर्श करणं टाळलं पाहिजे, अन्यथा संबंधित पुरुषांना विविध समस्यांना सामोरे जावं लागू शकतं. सामुद्रिक शास्त्रानुसार स्त्रीचा एक असा अवयव आहे ज्याकडे पुरुषांनी चुकूनही पाहू नये. खरं तर स्त्री शरीराच्या प्रत्येक अवयवाची शुद्धता शास्त्रामध्ये वर्णन केले आहे, पण स्त्रियांच्या काही अवयवांना पुरुषांनी स्पर्श करू नये किंवा त्यापासून दूर राहणं गरजेचं आहे. असं म्हणतात की स्त्रीचा हा अवयव पाहिल्यास गरिबीसोबत विविध समस्यांचा सामना करावा लागू शकतो.
लागू शकतो.
आपल्या धार्मिक ग्रंथामध्ये एक एखाद्या पतीच्या कट्टर शत्रू कोणत्या महिला असू शकतात याबाबतही सांगण्यात आलं आहे.
आपल्या धार्मिक ग्रंथामध्ये.
आचार्य चाणक्य यांनीही अशाच काही महिलांबद्दल सांगितलं आहे ज्या स्वतःच्या पतीच्या कट्टर शत्रू असतात. आचार्य चाणक्य यांच्या मते जेव्हा एखाद्या स्त्रीचा पती हा त्याची पत्नी सोडून दुसऱ्या स्त्रीवर प्रेम करतो, आपल्या घरातील पत्नीला किंमत न देता एखाद्या परस्त्रीच्या नादी लागून जर तो आपल्या घरामध्ये भांडणं करत असेल, पत्नीला मारझोड करत असेल, तेव्हा तेव्हा त्याची पत्नी ही त्याची मोठी शत्रू बनते. स्वतःची पत्नी सोडून दुसऱ्या स्त्रीवर प्रेम करणाऱ्या पतीवर नेहमीच पत्नीची नजर असते. अशा पुरुषावर पत्नी ओझं बनते, त्याला त्याच्या पत्नीमध्ये थोडासाही रस राहत नाही आणि तो घरात येणारी सर्व धन दौलत दुसऱ्या स्त्रीच्या हातामध्ये देत असतो. त्यामुळे त्यांची लक्ष्मीसुद्धा नाराज होते आणि तिथे स्वतःच्या पत्नीची व्हॅल्यू नाही, किंमत नाही, तिथे लक्ष्मीही कधीच टिकत नाही.
चाणक्याच्या मते जुगार किंवा दारूचं व्यसन असलेला पुरुष देखील त्यांच्या स्वतःच्या पत्नीला कधीच आवडत नाहीत. अशा वाईट सवयीचं व्यसन असलेला नवरा हा पत्नीचा सर्वात मोठा शत्रू असतो, कारण पैशाची उधळपट्टी अशा पुरुषाकडून होत असते. मुलाचं भविष्य, पत्नीचे फ्युचर या गोष्टीचा विचार न करता जे व्यक्ती फक्त व्यसनामध्ये गुंतलेले असतात त्यांचे आणि पत्नीचे कधीच जमत नाही. पत्नीच नाही तर घरातील त्यांच्या मुलासोबतही त्यांचे संबंध चांगले राहत नाहीत. तसंच जे पुरुष सातत्यानं त्यांच्या पत्नीसोबत खोटं बोलत असतात ते देखील त्यांच्या पत्नीचे मोठे शत्रू बनतात, कारण अशा पुरुषांना एक खोटं लपवण्यासाठी स्वतःच्या पत्नीशी वारंवार खोटं बोलावं लागतं. परिणामी त्यांच्या नात्यात दुरावा निर्माण होतो व नातं तुटतं. त्यामुळे पत्नी आपल्या पतीच्या कोणत्याच गोष्टीवर आणि कुठल्याच बोलण्यावर विश्वास ठेवत नाही, कारण स्त्रियांना जोडीदार हा कसा आवडत असतो तर तो नेहमी कमी आणि नीट बोलणारा जोडीदार महिलांना नेहमीच आवडतो. काही पुरुष आपल्या शरीराची हवस पूर्ण करण्यासाठी स्त्रियांना आपल्या पत्नीला कसंही वागणूक देत असतात, परंतु त्यांच्याकडून अशा काही चुकाही होत असतात की त्या चुकामुळे त्यांच्यावर वाईट दिवस येण्याची वेळ येते. तर काही चांगलेही पुरुषाकडून चुकीची घटना घडत असते. तर सामुद्रिक शास्त्रानुसार स्त्रीची नाभी तिच्या चारित्र्याबद्दल आणि वागणुकीबद्दल खूप काही सांगते. जेव्हा एखाद्या स्त्रीची नाभी लांब आणि थोडीशी वक्र असते तेव्हा अशा स्त्रीमध्ये आत्मविश्वास असतो. ती साधारणपणे आर्थिकदृष्ट्या स्वतःच्या पायावर उभी असते. तिनं आयुष्यात काहीही केलं तरी तिला यश मिळू शकतं, कारण यश मिळवण्यासाठी ती कठोर परिश्रम करते. सामुद्रिक शास्त्रानुसार अशा स्त्रिया खूप भावूक असतात, त्यामुळे त्याचं बोलणं इतरांच्या संभाषणात पटकन उठून दिसतं. या स्त्रिया मनानं अगदी साध्या असतात. शिवाय त्यांच्यातील बहुतांश महिला आकर्षक दिसतात. तर खोल आणि उंच नाभी असलेल्या स्त्रियांचं वर्णनही समुद्रशास्त्रात अतिशय सुंदर केलं आहे. गोलाकार नाभी असलेल्या स्त्रियांचं वर्णन सर्वात पुण्यवान म्हणून केलं आहे. अशी नाभी असणारी स्त्री इतकी निरोगी असते की ती सहजासहजी कधी आजारीच पडत नाही. अशी स्त्री बुद्धीनेही खूप कुशाग्र असते. तिच्यात इतरांवर दया करण्याचा गुण असतो. ती समाजोपयोगी कार्य करण्यावर आघाडीत असते. म्हणूनच अशी स्त्री जिथे राहते तिथे तिला सन्मान मिळतो आणि ही स्त्री असते भाग्यवान. तर सामुद्रिक शास्त्रानुसार भाग्यवान स्त्री कोणाला म्हटलं आहे याबद्दलही वर्णन आहे. खरं तर जगात चांगले आणि वाईट अशा दोन्ही प्रकारचे लोक आहेत. तसंच सद्गुण आणि दुर्गुण असलेल्या स्त्रियाही आहेत. समुद्रशास्त्रात असे काही गुण सांगण्यात आले आहेत जे गुण एखाद्या स्त्रीमध्ये असतील तर तिला भाग्यवान स्त्री समजलं जातं. जी स्त्री नेहमी गोडधोड बोलते, पूजेवर विश्वास ठेवते, जिची देवावर पूर्ण भक्ती असते, संकटात धीर सोडत नाही, तिला सौभाग्यवती म्हणतात. अशा स्त्रीला मोठ्यांचा आदर कसा करावा, लहानांना माफ कसं करावं हे माहीत असतं.
तसंच चांगली कामं करण्यात पुढे राहून स्वतःची कर्तव्य चोखपणे कशी पार पाडायची हे देखील तिला माहीत असतं. असं मानलं जातं की अशा स्त्रिया लक्ष्मीचा अवतार असतात. तसेच जी स्त्री तिच्या घरी आलेल्या पाहुण्याचं स्वागत करते, त्यांना देव मानते, अशा स्त्रियांनाही शास्त्रात भाग्यवान म्हटलं आहे. याशिवाय जी स्त्री इतरांच्या दुःखाला स्वतःचं दुःख समजते, स्वतःच्या मूल्यांचा आणि चालीरीतींचा नेहमी आदर करते, ती स्त्री तिच्या नवऱ्यासाठी भाग्यवान असते. तिच्या अशा वागण्यानं पतीचं नशीब बदलतं. त्याचप्रमाणे ज्या स्त्रियांची नावे पुढीलप्रमाणे असते त्यासुद्धा स्त्रिया पतीसाठी खूप शुभ असतात, तर काही अशुभसुद्धा असतात, ते सुद्धा आपण पुढे पाहूयात. पण तरीही पुरुषाने स्त्रीच्या या अवयवाला चुकूनसुद्धा स्पर्श करायचा नाही. तो अवयव म्हणजे समुद्रिक शास्त्रामध्ये स्त्रीच्या शरीराचा आणि अवयवाच्या रचनेच्या आधारे त्यांचा स्वभाव व भविष्य जाणून घेता येतं. अर्थात त्यावर कितपत विश्वास ठेवायचा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. तर तो अवयव म्हणजे स्त्रीची नाभी, म्हणजेच बोलीभाषेत बिंबी. पण पुरुषाने चुकूनही करू नये नाभीला स्पर्श. सामुद्रिक शास्त्रानुसार पुरुषांनी चुकूनही स्त्रीच्या नाभीला हात लावू नये. धार्मिक मान्यता आहे की स्त्रीच्या नाभीला देवी कालीची शक्ती असते, त्यामुळे नाभीला स्पर्श केला तर देवी काली रागावते व त्याचे परिणाम संबंधित व्यक्तीला भोगावे लागतात. एखाद्या पतीनं प्रेम करताना देखील पत्नीच्या नाभीला हात लागणार नाही याची काळजी घेणं महत्त्वाचं आहे, अन्यथा अशा व्यक्तीवर दुःखाचा डोंगर कोसळू शकतो, तो भयंकर समस्याने वेढला जाऊ शकतो. अशा समस्यातून बाहेर पडण्यासाठी त्यांच्या आयुष्यातील मोठा कालावधी वाया जातो. कधीही मान्यता आहे की शरीराच्या विविध अवयवाचे रंग आणि आकार पाहून एखाद्या व्यक्तीचे भविष्य आणि स्वभावाचा अंदाज लावला जातो. अशा परिस्थितीत नाभी हा स्त्रीचा सर्वात सुंदर भाग मानला जातो आणि असे म्हटले जाते की ज्या महिलांची नाभी अशी असते त्या त्यांच्या पतीसाठी खूप भाग्यवान असतात. होय, नाभी असलेल्या या स्त्रिया केवळ उत्तम पत्नीच बनत नाही तर त्यांच्या पतीचे भाग्यसुद्धा बदलण्यासाठी सक्षम आहेत. येथे लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे मानवाचा जन्म आईच्या नाभीशी जोडलेला असतो आणि सामुद्रिक शास्त्रानुसार यामुळेच स्त्रीची नाभी तिची रहस्य उघडे करत असते. जर नाभी लहान आणि कमी असेल तर त्या व्यक्तीला आयुष्यभर संघर्ष करावा लागतो आणि अशी स्त्री, अशी व्यक्ती नेहमी दुःखी राहते. अशा लोकांचे पहिले अपत्य खूप भाग्यवान असले तरी ज्या पुरुषाची नाभी अशी असते त्यांना वैवाहिक जीवनात अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. त्यांच्या वैवाहिक जीवनातही मतभेद कायम राहतात आणि वैवाहिक जीवन तुटण्याची शक्यता असते. ज्या महिलांची नाभी गोलाकार आणि चारही बाजूनी उंच असते त्या श्रीमंत असतात आणि त्यांना कधीही पैशाची कमतरता नसते. ज्या महिलांची नाभी गोलाकार असते त्यांचे आरोग्य चांगले असते आणि लग्नानंतर त्यांचे जीवन आनंदी असते.
अशा स्त्रिया स्वभावाने दयाळू असतात आणि त्या प्रत्येक कुटुंबात त्यांचा आदर करतात. होय, या महिला लग्नानंतर महान पत्नी बनतात. हे लक्षात घेण्यासारखं आहे की ज्या स्त्रियांची नाभी डावीकडे वाकलेली आहे त्यांच्यापासून सावध असले पाहिजे, कारण अशा स्त्रिया आणि पुरुष दोघेही विश्वासार्ह नाहीत. ते स्वतःच्या फायद्यासाठी इतरांचे नुकसान देखील करू शकतात. ज्यांची नाभी उंच आणि खोल असते ते खूप रोमॅन्टिक आणि मिलनसार असतात. एकीकडे त्यांना एक सुंदर जीवनसाथी मिळतो तर दुसरीकडे त्यांना अचानक आर्थिक लाभही मिळतो. होय, ज्या स्त्रीची नाभी खोल आहे ती सर्व सुखसोयींचा उपभोग घेते. ज्या महिलेची नाभी केंद्रापासून दूर असते ती खूप उत्साही असते. अशा महिला आपल्या कार्यक्षेत्रात यशस्वी होतात आणि त्यांनी कोणत्याही क्षेत्रात करिअर केले तर त्या नक्कीच त्यात यशस्वी होतात. ज्या महिलाच्या नाभीचा मधला भाग आतील बाजूस असतो त्यांचे वैवाहिक जीवन खूप आनंदी असते. अशा महिलांना गर्भधारणेशी संबंधित अडचणीचा सामना करावा लागत नाही आणि त्यांना सहसा दोन मुलांचा आनंद मिळतो. त्यामुळे अशी नाभी असलेल्या महिला स्वभावाने कशा असतात तेही समजलं. पण चुकूनही महिलांनी आपल्या पतीला आपल्या शरीराला या ठिकाणी स्पर्श करू देऊ नये, नाहीतर आपल्याबरोबर आपल्या पतीचं आयुष्य सुद्धा संकटात जात असतं. तसेच महिलांनी सुद्धा आपला हा अवयव उघडा राहणार नाही, तसेच कोणाची नजर आपल्या त्या अवयवावर पडणार नाही. आपली नाभी ही नेहमी स्वच्छ असली पाहिजे याची काळजी घेतली पाहिजे, कारण तेथे लक्ष्मीचा वास असतो आणि जर आपण तेच ठिकाण अस्वच्छ ठेवले तर लक्ष्मीसुद्धा आपल्यासोबत राहत नाही. टीप: वरील सर्व माहिती प्रसारमाध्यमातून घेतली असून यामध्ये कुठलीही अंधश्रद्धा पसरवणे तसेच कोणाचा भावनांना ठेस पोहोचणे हा उद्देश नसून केवळ मनोरंजनात्मक हा व्हिडिओ आहे. कुठलाही उपाय करत असताना तज्ज्ञांचा सल्ला नक्कीच घ्यावा. धन्यवाद.